सर्वजण रायगडच्या पालकमंत्रीपदाची वाट बघत आहेत, पण तिढा सुटणार कधी? खुद्द भरत गोगावले यांनी माहिती दिली. सर्वजण रायगडच्या पालकमंत्रीपदाची वाट बघत आहेत, पण नेमका तिढा कधी सुटणार असा सवाल उपस्थित केला जातो आहे. याबाबत खुद्द मंत्री भरत गोगावले यांनी माहिती दिली आहे. वरिष्ठ नेत्यांच्या अडचणी सुटल्या की पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल असं गोगावले यांनी म्हटलं आहे. पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल तेव्हा सुटेल असं म्हणत भरत गोगावले यांनी रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत जास्त बोलणं टाळलं. आम्ही सर्वजण याबाबत वाट पाहत आहोत, मात्र वरिष्ठांना सुद्धा काही अडचणी असून त्या सोडवण्याचं काम सुरू आहे. त्या अडचणी मार्गी लागल्यावर रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल असं म्हणत गोगावले यांनी यावर भाष्य केलं. तर दुसरीकडे काल पार पडलेल्या अलिबाग येथील जिल्हा शांतता कमिटीच्या बैठकीत अनुपस्थितीवर गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली. आपण किल्ले रायगडवर गेलो होतो आणि म्हणून तिकडे जायला जमलं नसल्याचं गोगावले यांनी म्हटलं आहे. दुसरीकडे चंद्रकांतदादा पाटील सुद्धा रायगडच्या नियोजित दौऱ्यावेळी मंत्री भरत गोगावले यांच्या निवासस्थानी उतरल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती. यावर गोगावले बोलताना यांनी म्हटलंय की ते माझ्या घरी पाहुणे म्हणून आले आहेत, त्यांचा पाहुणचार करणं हे कोकणकरांचं कर्तव्य आहे असंही गोगावले यांनी म्हटलं आहे.
आता बघू, जेव्हा सुटेल तेव्हा सुटेल, कारण आम्ही पण सगळ्यांना कल्पना आहे, सगळेजण वाट पाहत आहेत, परंतु काही वरच्या नेत्यांना अडीअडचणी असतील ते सोडवण्याचा प्रयत्न चालू आहे. तर त्यांच्या प्रयत्न अडचणी सुटल्या का मग आमच्या पण सुटतील.
साहेब, दुसरीकडे एक मात्र ब- जिल्हा नियोजनच्या समितीच्या ज्या बैठक आहेत त्या आदिती तटकरे ब- येऊन हँडल करतायत, मात्र पालकमंत्री.
जिल्हा नियोजनची बैठक नव्हती, शांतता कमिटीची बैठक होती आणि त्याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांनाच निमंत्रित होतो, परंतु आम्हाला इकडं रायगडकडे येणं होतं म्हणून आम्ही नाही गेलो. बाकीचे जे काय लोक का नाही गेले ते त्यांना विचारावं लागेल.
अ, पाटील आले आणि तुमच्याकडं आज तुमची सगळ्यात पहिली भेट घेतली, तर बीजेपीकडनं तुम्हाला कुठलं झुकतं माप दिलं असं वाटतं का?
झुकतं माप म्हणजे आता मंत्रिपदाचं झुकतं माप मिळालेलंच आहे आम्हाला.
चंद्रकांत दादा पाटलांनी तुमची पहिली भेट घेतली महाडमध्ये आले,
भेट घेतली म्हणजे ते घरी नाश्त्यालाच आले होते आपल्या, त्याचा काय प्रश्न नाही, कारण पाहुणे आल्यानंतर स्वागत करणं आपलं कोकणवासियांचं कर्तव्य आहे, ते आम्ही केलेलं आहे.
त्याच्यावर
Bureau report, S B N Marathi.